लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बात ठरवलं होतं की आठ जूनला आंतरवालीत आमरण उपोषण करायचं परंतु आपलं आमरण उपोषण करण्यासाठी काय मन लागत नाहीये तिथं त्या गावात म्हणजे आंतरवालीमध्ये कारण पण असं आहे की गाव चांगलंय त्यांच्या गावाला आपल्यामुळे अडचण येते असं जर त्यांचं म्हणणं असत तर गाव अडचणीत येऊ नये गावचे लोक अडचणीत येऊ नये ही आपली भावना आहे त्याच्यामुळं आपलं तिथं आता मरण उपोषण करायला मन लागत नाही त्यामुळं आपण आंदोलन अर्जुनला कुठं करायचं काय करायचं हे ठिकाण समाजाला विचारून पुन्हा ठरवून तुम्हाला सांगाल अशी माझी आत्ताची भावना आहे या वेळेला मी ज्यासाठी असं सांगतोय ज्यासाठी हा व्हिडिओ बनतोय त्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतोय की ते गाव अडचणीत यायला नको कारण काय असतं एखाद्या वेळेस जर आता समाजाचं काम होऊ द्यायचं नाही असं जर एखाद्याने ठरवलं आणि षडयंत्र जर रचलेलं असलं दिसतंय ते सळ सळ रचलेलं जर असलं की स्वतःचीच गाडी स्वतःच फोडून घ्यायची काही करायचं असं जर काही अंदाज असतो मग तो गावावर ढकलायचं मग पुन्हा षडयंत्र सरकारने रचलेलं आहे सरकारने पुन्हा यायचं त्या गावाला आणायचं पुन्हा गाव अडचणीत आणायचं किंवा आ, ते गाव अडचणीत कसंही हा जर डोक्यात उद्देश ठेवून एखाद्याच्या माणसाचं जर म्हणणं असलं तर त्या उद्देशानुसार तो वागत असतो कोणी बी असू द्या त्याच्या मनात जर उद्देश भांडणं करायचा असला तर तो, तो मुगम कुणाला बोलतो भेटतो राम राम करतो काय चाललं विचारतो असली भाषा वापरतो कुणाच्या मुद्दाम घरी जाणार गावात फिरणार त्याचा उद्देश असा असतो मग अंदाजा तेव्हाच लक्षात देतो कारण आपण महाराष्ट्रभर काम करतो तेव्हाच उद्देश लक्षात येतो मला कुणीतरी बोलावं मला कुणी शिव्या द्याव्यात मला कुणी गावाच्या बाहेर जा म्हणावं अशा उद्देशानं तो समोरचा माणूस करीत असतो नसता ज्याला हे करायचंच नाही काही घडवून आणायचं नाही तो माणूस असं करत नाही गप घरी राहतो स्वतःच पण जो गल्ल गल्ली हिणं हिंडतो काही असे उद्देश असतो मग त्या पाठीमागचा मला कोणीतरी बोललं पाहिजे किंवा गाड्या लावून आणायच्या स्वतःच्या मुद्दा ती कुणीतरी फोडली म्हणायचं किंवा स्वतःच फोडायचं असा उद्देश काहीतरी करायचा मग पुन्हा सरकारनं डाव ठरलेला असतो तो तुला काही धक्का लागला की आम्ही आहेत मग ते तो जास्त छाती फुगून चालत असतो लोकांपुढं मग त्या लोकांना असं वाटत असतं कदाचित आईला आपलं आंदोलन आहे तरी हा एवढं करतो छाती फुगून चालतो गाड्या घेऊन गावात हिंडतो मग ते त्याला तेच उद्देश घडून आणायचा असतं मुद्दाम बोलायचं मुद्दाम काहीतरी काळी करायची कारण सरकारने त्याला सांगितलेलं असतं आम्ही तो आहे मागं तो फेर मुद्दाम हे कर म्हणजे हे गाव अडचणीत आणायचं काम म्हणतात मग ते ढकले आमच्यावर किंवा गावकरी मागे आता गावकऱ्यांची विच्छा आहे प्रामाणिकपणाने सांगतो हे सगळे गावकऱ्यांची विच्छा आहे आंदोलन इथंच करायचं आंदोलन दुसरीकडे कर करायचं नाही कारण ही आ, पवित्र भूमी आहे ही मराठा समाजासाठी लढली हे त्यांचंही म्हणणं बरोबर आहे माझंही म्हणणं बरोबर आहे की ही पवित्र भूमी आहे ही मराठ्यांसाठी लढती ही मोठी गाव लढले पण जर आता एखाद्याने गाव अडचणीत आणं ठरलं मग ते थोडे असतील बोटांमध्ये चार पाच हजार लोकसंख्या गावात एकीकडून असेल गाव पण जर चार पाच जणांनी ठरवलं की असंच घडून आणायचं सरकार आपल्या पाठीशी तर ते होऊ शकतं गाव पुन्हा अडचणीत येऊ शकतं मला गाव अडचणीत आणायचं नाही आंतरवाली गाव हे मला अडचणीत आणायचं नाही आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे हे जाती सलो का गावात बोलत नाही कुणी आमकं नाही कुणी तमकं नाही कुणी ते राहिला नाही कुणी कुणाला तुमचं गाव तुम्ही गुन्हे गोविंदाने नांदा तुम्ही सुखात राहा तुमचं गाव अडचणीत येऊ नये ही माझी इच्छा नाही आहे तुम्ही तुमचं गाव प्रेमानवर राहा माझ्यामुळं तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको म्हणून माझीच अशी इच्छा झाली आता त्यांचा खूप हट्ट होता आता हे सगळेजण आहेत पण माझीच इच्छा आहे की नको आपण त्या गावात नाही केलेलं बरं कारण हे लोक घडून आणतील पुन्हा ते माझ्या समाजाला डाग लागण महाराष्ट्रात की मराठींनी असं केलं घडतेन हेच काहीतरी दंगल घडून आणते पुन्हा पोलिसांच्या हातून पुन्हा आंतरवालीला मार बसवते आणि पुन्हा ते म्हणणार की आम्ही निवेदन दिलं होतं कायदा सुव्यवस्था बिघाडणारी गावाला त्रास होणार आहे गावावर हल्ला होणार आहे असं होणार आहे करणार तेच तेच घडून आणणार शेवटी मराठ्यांनीच मराठ्यांना हरवायचं ठरवल्याच्या नंतर उद्देश मनात जर पक्का असला की हे करायचंच तर ते करू शकते त्याच्यामुळं माझीच इच्छा आहे की आपला शक्यतो शक्यतो म्हणतोय मी आंतरवालीत आपल्याला आठ जूनला उपोषण नकोचे आपण ते कुठं करायचं काय करायचं ठिकाण तुम्हाला लवकरच समाजाला मराठा समाजाला आपण करू पण मी हटत नाही मी समाजाला विचारणार मी बाहेर पडणार जर यांची इच्छा आहे आमच्या गावात आंदोलन नको तर आपण का बळच करावं आपण त्यांच्या गावात का बळच करावं आंदोलन नाही करावं अशी माझी आजची भावना आहे ते नाही करायचं मी महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा समाजाला विचारतो आंदोलन करायचंय कुठं करायचं करा काय करायचं हो मी माझ्या मायबाप समाजासाठी लढायला तयार आहे पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कधीच यशस्वी नाही होऊ देणार मी सरकारला कधीच नाही यशिश्यू जाणार कधीच कधीच नाही होणार कारण ते कोण आहेत काय आहेत हे सगळ्यांना माहिती आहेत का करते हेही सगळ्यांना माहिती आहे आमचा त्यांच्यावरती काही राग नाही रोष नाही काय नाही काही त्यांनी केलं ते योग्य केलं असं आम्ही आम्हाला आता समजतो आहे आम्ही लढलो गावाने माझ्यावर खूप माया केली खूप प्रेम केलं आहे त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा आंतरवाली कराचा मनापासून धन्यवाद आहे आभारीसुद्धा सुद्धा कारण आंतरवाली वाराकरांनी मराठा समाजाची खूप सेवा केली बाकीचेही सगळ्या मराठा समाजाचे लोक आहेत इथं की करायचंच म्हणून तरी माझीच इच्छा आहे वैगिक की नको तुमच्या गावावर अडचणी आणतील हे लोकांनी जाणून बुजून षडयंत्र सरकारनं रचलेलं आहे असंच घडून आणा म्हणून आणि ते घडून आणू शकते गावाला त्रास नको तुमच्या तुमच्या लोकांनाही त्रास नाही झाला पाहिजे ही माझी प्रामाणिक भूमिका आहे मी अक्रस्ताळेपणा करणारा नाही हट्ट गाजणार नाही करायचं तर मला तिथंच करायचं पण आत्ता जे ह्या दोन घंट्यात जे एकूण चित्र दिसलंय सगळं ते काय चित्र काय काय नाही मी तुम्हाला आठ तारखेला सांगत काय चित्र होतं आज म्हणजे मी मग अशी म्हणलोय आठ जूनला अंतरावरच करणार आता का नको म्हणतोय का दुसऱ्या गावात का करायचं म्हणतोय किंवा दुसरं ठिकाण आमरणोपोषणात का निवडायचं म्हणतो त्या दोन घंट्यात जी एकूण परिस्थिती त्याच्यावरून मी सांगायला लागलो की आणि का ह्या दोन घंट्यात का घडलं की आपण आठलासुद्धा अंतरवालीत आता नाही म्हणतोय याच्यासाठी तुम्हाला आठ तारखेला सांगेन मी की या दोन घंट्यात काय काय प्रक्रिया घडली आहे त्याच्यामुळं गाव अडचणीत येणं मला असं दिसतं सरळ सरळ दिसायला लागले की आणणारे येणारे म्हणजे आणणार आहे हे शंभर टक्के अंतरवाली गाव अडचणीत आणणार हे पक्का प्रचंड मोठं ठरून षड्यंत्र हे निवेदन नुसतं षडयंत्र नाही आहे हे नुसतं निवेदन षड्यंत्र नाही याच्या मागे चार पाच षडयंत्र आणखीन रचलेत चार पाच षडयंत्र आणखीन रचलेत की त्यांच्यावरच त्यांना हल्ला घडून आणायचा किंवा त्यांचं त्यांना करायचं सांगायचं आम्ही म्हणलो होतो कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे आम्हाला अमकं करायला लागले तमकं करायला लागले हे गावात नकोच आमचे आंदोलन आम्ही सांगितलं होतं आधीच मग सरकार येणार पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब पोलीस पाठविणार पुन्हा एकदा गावाला हणणार पुन्हा एकदा गावाचे डोके फोडणार आमच्या आई बहिणीच्या पुन्हा रक्त सांडणार हे अंतर्वालीतलेच त्याच्यापेक्षा त्यांच्या बोलण्याच्या शब्दावर खूप लक्ष देणं गरजेचं त्यांनी निवेदन देत आणि काय बोललेत याच्यावर खूप महत्वाचं त्याच्यामुळं त्यांचं गाव अडचणीत यायलाच नव्हतं त्यांची इच्छा आहे आंदोलन बाकीच्यांची गावकऱ्यांची की करायचंच म्हणून परंतु तुम्ही चांगलं काम केलं नाही करायचं म्हणून आम्ही करायचं म्हणलं होतो तरी पण पना आटला पण आमच्या एकूण लक्षात आले की तुम्हाला ते सरकार घडून आणणार आहे त्यांना दोष देऊन काय उपयोग नाही सरकार घडून आणते त्यांच्या माध्यमातून की मराठ्यांचं टप्प्यात आलेलं आरक्षण हे मिळू द्यायचं नाही शेवटचं आसरं त्यांनी गावावरच वापरले शेवटी गावाच्याच हातानं आणि हे लांब करायचा प्रयत्न केला पण त्याच्यात असं होईल आम्ही जर हट्ट केला करायचं तर ते मात्र पुन्हा हल्ला घडून आणणार गावावर आणि हल्ला घडून आणणार पुन्हा आमच्या बहिणी किंवा गावकऱ्यांना त्रास होणार गोरगरिबांना त्रास होणार लेकरा बाळांना त्रास होणार आणि ते मग सहनशीलते त्या पलीकडे त्यापेक्षा आठला अंतर्वलीत नकोचे असं माझं आत्ताचं म्हण म्हणतं आठला नकोचे कारण पुढचं ठिकाण आपण सांगू कारण हे षडयंत्र प्रचंड मोठं आहे मी थांबायचं नाही म्हणलो मी आंदोलन थांबायचं म्हणलो नाही मी अमरण उपोषणापासून लांब गेलो नाही फक्त आंदोलनाचं ठिकाण बदलायचं म्हणतो माझी एवढीच म्हणणं आहे मी नाही हटत मला उद्या सकाळी गोळ्या घातल्या मी हटत नाही म्हणजे नाही मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशी हटत नाही मी आल्यापासून जातीवाद झालेला नाही हे खूप दिवसापासून हां जरा तुमच्या मनाला बोलून बघा हे जातीवाद आजचा नाही आहे जातीवाद वाढला कोणी कोणाला बोलायला तयार नाही हे तुमचं म्हणणं आहे ना अमुक तर हे आजचं नाही आहे हे खूप पिढ्यांना फारचं खूप हे मी करत नाही आहे मी फक्त माझा मराठा समाज जागृत केला त्याचा स्वाभिमान जागा केला आणि मीच इमानदारी ऐकू शकत नाही म्हणजे नाही मी इमानदारी ऐकू शकत नाही हटू शकत नाही भेद फित तर मी कधीच नसतो कधीच नसतो आणि भेणार बी नाही कधी फक्त ठिकाण बदलायचं आहे एवढंच की आता त्या गावकऱ्याचे उपकार म्हणून आठ दहा महिने लढले ते आता ते आपण असं समजू की त्यांना आता थोडा आराम देऊ आपण दुसरीकडे आंदोलनं बाखू काय अडचण नाही महाराष्ट्रात कुठंही करेल मला जिथं वाटेल तिथं करीन मी मी अगोदर माझ्या मराठा समाजाला विचारतो मी काम करू का नको मराठा समाजाचं ते जर नाही म्हणले तर करणार नाही ते जर म्हणले उपोषण का आंदोलन करा ना का करू करणार राज्यात बाहेर पडल मी गावगावी जाईन माझ्या मराठा समाजाच्या त्यांना विचारेन काय करायचं म्हणून मी माझ्या माझ्या बाप समाजाच्या गावागावात जाईन जिल्हा जिल्ह्यात जाईन तालुक्या तालुक्यात जाईन राज्यावर जाईल मी त्यांच्याकडं आणि त्यांना जाऊन विचार पण आंतरवलित नकोच हे माझं शंभर टक्के मन मला सांगा नकोच कारण त्याचं कारण आहे हे आंतरवालीचं एवढं चांगलं नाव झालेलं आहे आंतरवाली एवढा संघर्ष महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी केलेलाय यांनी ठरवून षडयंत्र केलेलं आहे त्याच्यामुळं हेच घडून आणते बऱ्याचशा पोटाने कारण ह्या दोन घंट्यात जे कोण दिसतंय ना त्याच्यावर दोन घंट्यात काय दिसलंय मी तुम्हाला हे आठ तारखेला सांगू शंभर टक्के कारण हे काहीतरी वेगळं करणार लोकाला बोलायला लावणार बोलण्यासारखी परिस्थिती निर्माण करणार लोक बोलणार त्यापेक्षा यांचं ठरू नये त्यामुळं आंतरवाली तो आंदोलन नकोत असं माझे मन म्हणताय मन आता ते आपण दुसरीकडे कर पुढं करू तुम्हाला ठिकाण सांगू आंदोलन मी आरक्षण तर थांबवित नाही कारण हे खूप भयानक षडयंत्र आहे हे मराठा सरकारचं मराठा समाजाला समजून घेते या निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोग नाही हे सरकारने घडून आणले त्याच्यामुळं सरकार त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवी त्यांना म्हणत की त्यांनी लिखी दिलं होतं तुम्हाला की गावात काय तर सुव्यवस्था बिघडणारे नमकं होणारे तमकं होणारे त्याच्यामुळं आणि म्हणलं तसंच घडलं नाही आणि घडून तेच आणणार हे बळच लोकाच्या अंगावर जाणार लोकाला लोका लो खोडी करणार आणि तेच काहीतरी करून घेणार ते समाजावर ना त्यामुळे त्यांची विच्छा गावात करू नये मी आज समाजाला जाहीरपणाने सांगतो त्यांची विच्छा गावात करू नये आपल्या अंतर्वलीत आंदोलन करायची इच्छा नाही कारण मी काय माझ्या स्वार्थासाठी नाही करत आणि जातीवाद करायला काय मी माजलो नाही माझ्या समाजावर अन्याय होतोय म्हणून त्या अन्यायाच्या विरोधात मी बोलतो मी काय मनाने बोलत नाही ते त्यांच्या समाजासाठी अन्याय झाला की कथाकच बोलत आहेत म्हणून माझ्या समाजावर मी आणखकच बोलतो मी काय मनाने जातीवाद केलं नाही करला नाही कुठं दाखवून दिला मी कुठे केला समाजाला जाहीरपणा आव्हान करतो कोणालाही दोष द्यायचा नाही तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो कोणालाही दोष द्यायचा नाही ते कारण देत आपण त्यांना बोलायचं त्यामुळे त्यांना कुणी बोलू सुद्धा नाका काही गरज नाही आपण दुसऱ्या गावात करू आणि राज्यातल्या लोकांना न्याय देऊ राज्यातल्या मराठ्यांना न्याय देऊ आपण दुसरीकडे करू कुठं राज्यात आपल्याला काय कुठं लढायचं आपण साष्टपींब पळगावात लढलो मांबेरीत लढलो वडी काळ्यात लढलो गोरीगंधारी शाहगडला लढलो आता साष्टपीन पळगावला हे आपल्या आंतरवालीला लढलो आणि ते कुठंही लढू त्याला काय दहा कुठंही लढू त्याची काय नाही मी नाही अटक त्याची काळजी करू नका मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी हटत नाही काळजी करू नका त्याची काळजी नको पण आंतरवालीत नको असं माझं मला मन सांगतंय की आंतरवालीत पुन्हा एकदा भयंकर असा मोठा ध्याड हल्ला घडून आणणार आहे त्यांना काय उद्देश त्यांचा माहीत नाही सरकारला का खुश करायचे हे माहीत नाही तेही मला देणं घेणं नाही पण सरकारनी यांच्या खांदारबंदी खुली त्यामुळे निवेदन देणाऱ्याला द्वेष देण्यात उपयोगच नाही आंतरवालीतलं आंदोलन आपण कुठेही दुसरीकडे करू कारण तिथं केलं गावाची विच्छा आहे इथंच करा पण इथं केलं की ते घडून आणणार आहेत याच काय पुन्हा ते घडून आणणार आहे गावकऱ्यांना वाटत मराठ्यासाठी लढायला पुन्हा तयार खरं आहे पण त्यांनी जर पुन्हा ते सरकारचं ऐकून डाव घडून आणला तर पुन्हा गाव अडचणीत ते गाव अडचणीत न्यायला पाहिजे म्हणून इथं नकोत आता इथं मन दुषित झाले आणि ते नको म्हणते तरी बळत का करायचं मग परत म्हणायला घडून आणलं निघालाय घालायच गावाला गा डाग नाही अल्लावाल निघाल गा गा। तुमच्या गा गावाला डाग नाही ना काही नाही <coughs> तुमच्या गावाचं नाव राज्यात मोठं आलेलं आहे तुमच्या गावाने श्रेय दिलंय त्याबद्दल मराठा समाज तुमचा तुम्ही पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा